काय काय त्रास होता आपल्याला?
हे हातापासून इथपर्यंत होत.
आणि कधीपासून त्रास होता आपल्याला?
वर्ष झालं.
आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. हं? एका ट्रीटमेंटमध्ये 100 मध्ये किती चांगलं वाटतंय?
बरंच चांगलं वाटायले.
काय काय त्रास होता आपल्याला?
हे हातापासून इथपर्यंत होत.
मान आणि हात दुखत होता, पुढं मुंग्या येत होत्या हाताला.
हं.
आणि कधीपासून त्रास होता आपल्याला?
वर्ष झालं.
एक वर्षापासून होता. हं? आता या 2-3 महिन्यापासून वाढला होता, बरोबर?
हं. हं.
आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. हं? एका ट्रीटमेंटमध्ये 100 मध्ये किती चांगलं वाटतंय?
चांगलं वाटायले.
किती किती चांगलं वाटतंय?
बरंच चांगलं वाटायले.
बरं, चांगलं वाटतंय. ओके.